नमस्कार, मी सौ अर्चना राजेंद्र पाळदकर सादर करत आहे इवलेसे फुलपाखरू ही कविता. कवी आहेत नाशिकचे प्रसिद्ध कवी श्री काशीनाथ महाजन सर. ही कविता वाचनापूर्वी मला थोडंसं त्याबद्दल प्रस्तावना सांगावीशी वाटते. आज सकाळी पूजेसाठी बागेतली फुलं तोडताना एक छोटंसं फुलपाखरू, इटुकलं फुलपाखरू, चिटुकलं फूल, पण जीवनाचा आनंद मनमुराद लुटताना दिसलं आणि एकदम उत्साह संचारला. कितीसं त्यांचं आयुष्य, पण ना खेद ना खंत. अतिशय मनमुराद आनंद लुटताना त्यांना बघितलं आणि मनात विचार आला, आपण त्यापुढे किती क्षुल्लक आहोत ही जाणीव झाली. त्याचा व्हिडिओ मी सरांना पाठवला आणि आमच्या ताईंच्या डोळ्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघाल आणि त्यावर एक सुंदरशी कविता कराल हा मला आत्मविश्वास आहे असं मी त्यांना सांगितलं आणि माझ्या शब्दाखातर त्यांनी लगेचच ही कविता केली. हा माझा एक अतिशय शब्दातीत असा आनंद आहे. ऐकूयात ती कविता, इवलेसे फुलपाखरू. तुझ्यासारखे पंख फुटावे मनास फुलपाखरा, इवल्या इवल्या फुलाभोवती फेर धरावा जरा. फुले कितीही नाजूक कोमल रंग साजरे किती, रंगीत रंगीत तुझे पंखही फार छान शोभती. बरे तुझे हे विश्व सानुले मोद त्यातला खरा, इवल्या इवल्या फुलाभोवती फेर धरावा जरा. उगा अवास्तव नको पसारा, लोभ नसे चांगला, नको जगाची उठाठेव हे वर्म गवसले मला. इवल्या कोशी हळू शिरावे त्यात मधाचा झरा, इवल्या इवल्या फुलाभोवती फेर धरावा जरा. भाव सुगंधी मन आनंदी नेत्र मन्यासारखे, तणाव नाही चिंता नाही नृत्य मनासारखे. मिळेल तेथे पानावरती घ्यावा मग आसरा, इवल्या इवल्या फुलाभोवती फेर धरावा जरा. इवल्या इवल्या फुलाभोवती फेर धरावा जरा. धन्यवाद.